विद्यार्थी मित्रांनो, आपण या पाठामध्ये वचन हा व्याकरणाचा प्रकार शिकणार आहोत. आपण पाठीमागच्या प्रकरणामध्ये नामाविषयी माहिती घेतली. पदार्थ, वस्तू, व्यक्ती इत्यादींच्या ठेवलेल्या नावाला आपण नाम असं म्हणतो. त्या नामाचे एक आहेत की अनेक आहेत यावरून वचन या प्रकाराचा बोध होतो. वचन कशाला म्हणायचं, तर वस्तू एक आहे की अनेक आहेत हे ज्यावरून कळते त्यास नामाचे वचन म्हणतात. वचनाचे दोन प्रकार आहेत, एक एकवचन आणि दुसरा अनेक वचन. दिलेली वस्तू एक आणि एकच असेल तर त्या वस्तूला, त्या नामाला एकवचन असे म्हणतात. आणि जर दिलेले नाम अनेक वस्तूंचा अर्थ अभिप्रेत करत असेल तर त्या ठिकाणी अनेक वस्तू असल्याकारणाने आपण त्याला अनेक वचन असं म्हणत असतो. अशा प्रकारे वचनाचे दोन प्रकार आहेत, एक एकवचन आणि दुसरा अनेक वचन. एक वचन आणि अनेक वचन याचा अभ्यास करताना आपण विचार केला तर एक वचनामध्ये झाड, एकच झाड आहे आणि अनेक वचनामध्ये अनेक झाडे असतात. त्या कारणाने झाडाचं अनेक वचन झाडे असं होतं. झाड झाडे, पान पाने, घर घरे, डोळा डोळे, पैसा पैसे. अशा प्रकारे वस्तू एक आणि एकच असेल तर ती एक वचनामध्ये येते आणि जर अनेक वस्तू असतील तर त्याचं प्रत्यंतर अनेक वचनामध्ये होतं. या ठिकाणी नामाचे काही प्रकार आपणाला दिसत आहेत. पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कशा प्रकारे होतं ते या ठिकाणी आपणाला स्क्रीनवरती दिसत आहे. झोका झोके, दरवाजा दरवाजे, दवाखाना दवाखाने, दाणा दाणे, धडा धडे, पाळणा पाळणे, बटाटा बटाटे, भुंगा भुंगे, आंबा आंबे, खड्डा खड्डे, खांदा खांदे, खिसा खिसे, गोंडा गोंडे, चेहरा चेहरे, झेंडा झेंडे, राजा राजे. हे झालं पुल्लिंगी नामाविषयी. आता स्त्रीलिंगी नामाचं आपण एकवचन पाहूया. रात्र रात्री, विहीर विहिरी, काच काचा, धार धारा, फौज फौजा, बाग बागा, मान माना, माळ माळा, आठवण आठवणी, इमारत इमारती, कमान कमानी, किंमत किमती, गवळण गवळणी, गंमत गमती, गाय गाई, जमीन जमिनी. अशा प्रकारे स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचनामध्ये रूपांतर होत असतं. नपुसकलिंगी नामाचं देखील अनेक वचनामध्ये रूपांतर होत असताना कबूतर कबुतरे, कमळ कमळे, पाऊल पावले, पीक पिके, मिनिट मिनिटे, मूळ मुळे, रान राणे अशा प्रकारे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी नामाच्या अनेक वचनाचे रूपांतरण आपण पाहिले. एक वचन आणि अनेक वचन अशा प्रकारे नामाचे दोन वचनाचे प्रकार आहेत. जर वस्तू एक असेल तर ती एक वचनामध्ये येते आणि वस्तू अनेक झाल्या तर त्याचं अनेक वचन होत असतं. अशा पद्धतीने आपणास सरावाने या गोष्टी साध्य होतात. धन्यवाद.